दूध उत्पादकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण दूध उत्पादकांना आता लिटर मागे 7 रुपये अनुदान मिळणार आहे. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे 7 रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. दूध उत्पादकांना यापूर्वी प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे देण्यात येत होते. त्यामध्ये आता 2 रुपयांची वाढ करून ते 7 रुपये करण्यात आले आहे. दूध उत्पादकांना दूध संघांनी 1 ऑक्टोबर 2024 पासून 28 रुपये प्रति लिटर इतका कमीत कमी दर देणे बंधनकारक ठरणार आहे. त्यानंतर दूध उत्पादकांना सरकारतर्फे 7 रुपये प्रति लिटर त्यांच्या डायरेक्ट बँक खात्यावर अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव या.